नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पार्टीवेअर साडीवरच्या ब्लाऊजवर इतकी सुंदर गळ्याची डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा कपडा मधल्या बाजूनी थोडासा फिका आहे, तर वरच्या बाजूला ह्या कपड्याला शायनिंग आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 13.5 इंच, त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे तर 14.5 इंच घेतलेला आहे. छातीची घडी आहे 8 इंच, तर 9.5 इंच मी इथं छातीची घडी टाकलेली आहे. मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंचावर आणि गळा रुंदी 2.5 इंचावर टाकायची आहे आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर असे हे माप टाकून इथं गळ्याचं माप टाकायचं आहे. तर गळ्याची उंची आहे 9.5 इंच, खाली बरोबर 2.5 इंच घ्यायचा आहे आणि एक बॉक्स तयार करून त्यातून गोल गळ्याला आकार द्यायचा आहे. तर आकार देताना आकार हा व्यवस्थित द्यायचा आहे गळ्याला. तर मी गळ्याच्या आतल्या बाजूनीच गळा काढत आहे, कारण की बाहेरच्या साईडने काढलं तर बाहेरून जरा गळा डीपमध्ये मोठा होतो. तर गळ्याच्या आतमधूनच मी गळ्याला मार्क करून गळा कट करून घेतलेला आहे. ब्लाऊजचा कपडा जो आहे तो खाली ठेवायचा आहे बरोबर आणि त्यावर आता अस्तर ठेवायचा आहे गळा कट केलेला आणि जशास तसा गळा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करत असताना कपडा व्यवस्थित कट करायचा आहे. तर मी या गळ्याच्या कपड्यातूनच गोल गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन करणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, स्किप केला तर तुम्हाला अर्ध्यात काहीही समजणार नाही. तर मेन फॅब्रिक मी खाली ठेवलेला आहे, सव्वाशे जी बाजू आहे ती वरच्या बाजूला आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे आणि गळ्याच्या कडेने आता इथं शिवून घेणार आहे. गळा शिवत असताना बरोबर गळा शिवून घ्यायचा आहे. गळा शिवत असताना अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की गळ्याच्या साईडने जर कपडा उरत असेल तर तो पुन्हा कट करून टाकायचा आहे. तो उरत आहे म्हणून त्याच्या साईडला खेचून शिवून घ्यायचं नाही, व्यवस्थित अस्तर ठेवायचा आहे आणि जशास तसं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. हा पार्टीवेअर साडीतला ब्लाऊज आहे, तर याच्यावर शायनिंग असल्यामुळे हा कपडा थोडासा निसटत आहे, तरीही मी इथं व्यवस्थित तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. तर गळ्याच्या कडेचा उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे आणि गळ्याला जवळजवळ कट देऊन घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर असा ब्लाऊज नसेल तर तुम्ही कुठल्याही ब्लाऊजवर अशी डिझाईन करू शकता. साधा सिंपल प्लेन ब्लाऊज जरी असला तर त्यावरही इतकी सुंदर डिझाईन दिसते ही. तर गळ्याच्या कडेने मी इथं कट देऊन घेतलेले आहे. तर खालच्या साईडने बरोबर सरळमध्ये शिवून घेणार आहे. ही जी डिझाईन आहे ती ऑर्गांजा ब्लाऊजवरही इतकी सुंदर दिसते. तर इथं मी छोटीशी केलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी थोडीशी मोठी ती डिझाईन केला तर खूप छान दिसेल.
तर हा blouse मी सव्वाशी करून घेतलेला आहे. तर याला आता गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. तर बघा blouse थोडासा चमकत आहे, कारण की याच्यावर भरपूर अशी शायनिंग आहे म्हणून blouse हा चमकमध्ये दिसतो. तर गळा शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे. कपडा खालच्या साईडने चाललेला आहे बघा, तर त्याला वरी घ्यायचा आहे आणि खालचा अस्तर आणि वरचा कपडा बरोबर धरून शिवून घ्यायचा आहे. तर गळ्याच्या कडेने इथं शिवून झालेला आहे. तर साईडने अस्तर जोडून खालच्या साईडनेही सरळमध्ये शिवून घ्यायचा आहे. तर इथं मी साईडने अस्तर जोडून घेत आहे. तर अस्तर जोडत असताना व्यवस्थित जोडायचं आहे आणि खालच्या साईडनेही बरोबर शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, या अगोदर मी एक ऑर्गांजा साडीतला blouse शिवलेला आहे, तर तो बोटनेकमध्ये शिवलेला आहे. तर त्यावरही अशी सुंदर अशी डिझाईन मी तयार केलेली आहे, तर तुम्ही चेक करून बघा. तर इथं कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहे दोन्ही साईडचे. तर इथं कमरेचे टक्स शिवून झालेले आहेत. या गळ्याच्या कपड्यातून ही डिझाईन करणार आहे. तर एवढाच कपडा आहे शिल्लक माझ्याकडे. तर या ब्लाऊजची बाहीही मी डिझाईनची शिवलेली आहे, तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. तर असा बरोबर कपडा कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर याहून मोठा कपडा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडासा मोठाही कपडा घेऊ शकता. तर उलट बाजूनी हा कापड शिवून घेत आहे. तर एका साईडने शिवलेला आहे. तर आता इथं दुसऱ्या साईडने शिवत आल्यावर इथं थोडंसं अंतर सोडायचं आहे, पुन्हा या साईडने शिवून घ्यायचं आहे, कारण की या कपड्याला सव्वाशी करून घ्यायचं आहे, म्हणून मी तिथे थोडं अंतर सोडलेलं होतं. तर या ठिकाणी आता याचे चारही कोन बरोबर बाहेर काढायचे आहेत. कोन बाहेर निघाल्यानंतर जिथं मी थोडंसं अंतर सोडलेलं होतं शिवते वेळेस त्या ठिकाणी बरोबर शिवून घ्यायचं आहे. कपडा हा आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचा आहे. तर आता इथं सुई दोऱ्याच्या साहाय्याने मी इथं हा बोत तयार करणार आहे. बघा, जवळजवळ असं गुड्या टाकून याला सुई दोऱ्याने शिवून घेणार आहे. तर असं एक इथं फुलपाखरू तयार झालेलं आहे. तर ही डिझाईन शेवटी बघा किती छान दिसत आहे. तर याला बरोबर शिवून घ्यायचं आहे. कपडा थोडासा घट्ट आहे, सुई लवकर घुसत नाही बघा, तरीही व्यवस्थित बरोबर शिवून घ्यायचं आहे. असं शिवून झाल्याच्या नंतर आता खाली छोटेसे बंद शिवायचे आहेत दोन बघ. तर अशा पद्धतीने कपडा हा खालच्या साईडने थोडासा क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर दोन्हीही असे शिवून घ्यायचे आहेत, साईडने शिवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने शिवून झाल्यावर याला सवाशी करून घ्यायचे आहेत आणि वरच्या साईडला थोडंसं शिवून मुडपून शिवायचं आहे आणि त्यावर हे फूल ठेवायचं आहे आणि बरोबर त्यालाही सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. एवढं शिवून झाल्यावर इथं पुन्हा काय करायचं आहे, आता याच्यावर एक शो बटन घ्यायचं आहे गुंडी अशी आणि यावर ठेवायचे आहे आणि बरोबर इथं शिवून घ्यायचे आहे, म्हणजे गुंडी ही व्यवस्थित बसेल सुई दोऱ्याने शिवून घेतल्यावर. तुमच्याकडे जर गुंडी नसेल तर तुम्ही एखादा खडाही लावू शकता. तर किती छान फूल तयार झालेलं आहे. तर इथं गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. तर मी लेस अशी पानाशी लावलेली आहे. गळ्याच्या कडेने थोडंसं अंतर सोडलेलं आहे आणि पुन्हा लेस लावून घेतलेली आहे, कारण की गळ्याला हा गोट लावल्यासारखा दिसत आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी गळ्याला लेस लावून दाखवलेली आहे. तर खालच्या साईडनेही बरोबर लेस लावायचे आहे. लेस लावत असताना आता खालचे पानं हे वरच्या साईडला केलेले आहेत. तर अशी इथं लेस लावलेली आहे. गळ्याच्या सेंटरला आता जे एक बो तयार केलेला होता तो इथं ठेवायचा आहे आणि सुई दोऱ्याने शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने गोल गळ्यावर पार्टीवेअर ब्लाऊजवर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. तर डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. डिझाईन आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका.